लक्ष्मण हाके यांचे समर्थक चिडले, रस्त्यावर उतरले. धुळे सोलापूर महामार्गावर जालना इथे रोखली वाहतूक. आरक्षण ओबीसीतूनच घेणार, जरांगे आरक्षणाचा हट्ट सोडेना. महिलांना आता शस्त्र परवाना द्या, वसईतल्या निर्घृण हत्याकांडानंतर उमटली संतप्त प्रतिक्रिया. वसईतील हत्येनंतर कठोर कारवाईचे निर्देश, गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतली वसईतील तरुणीच्या हत्येची दखल. सर्वोच्च न्यायालय संतापले, नीट गुणांकन संस्थेला हजेरीचे आदेश. शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचले वीस हजार कोटी, शेतकरी सन्मान योजनेच्या सतराव्या हप्त्याचे वाटप. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणूक घोषित, महायुती आणि महाविकास आघाडी आमनेसामने. पोलीस भरतीला आता पावसाचे कारण, पोलीस भरतीला पुण्यातील विद्यार्थ्यांचा विरोध, पावसामुळे सराव न झाल्याचा भलताच तर्क.